स्वरा नाव जरी गोड असलं तरी तिचं आयुष्य फारसं गोड नव्हतं. आई-वडिलांच्या घरी ती जणू राणीसारखी होती, पण लग्नाच्या नंतर सासरी आल्यावर तिला एका वेगळ्याच जगात फेकून दिल्यासारखं वाटलं. साहिल, तिचा नवरा, स्वभावाने शांत आणि समजूतदार होता. पण त्याच्या घराचं वातावरण मात्र काटेरी झाडासारखं, जिथं पाऊल टाकलं की दुखापत निश्चित. साहिलची आई माया फारशी करारी स्वभावाची आणि तिला स्वरा फारशी पसंत नव्हती. तिच्या मते स्वरा म्हणजे एक वराच्या मागे लागून आलेली मध्यमवर्गीय मुलगी. पहिल्या दिवशी पहिल्या दिवसापासूनच स्वराचं स्वागत मिठीने नव्हे, तर टोचण्या नजरेनं झालं. "हं, आलीस? पाहू किती दिवस टिकतेस इथे," माया मनातल्या मनात म्हणाल्या होत्या. स्वराला हे सगळं जाणवत होतं, पण तिने मनात ठरवलं की मी सहन करेल, कारण हेच आता माझं घर आहे. स्वरा स्वराचं घर आणि माहेर म्हणजे दोन वेगवेगळे विश्व. माहेरी तिला एक प्रेम, आधार आणि मनःपूर्वक जगणं मिळालं होतं. पण सासरी तिला दिवसागणिक स्वतःला सिद्ध करावं लागत होतं. सासूबाई तिच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवत असत. भाजी कशी चिरली, पोळी कशी केली, किती मीठ टाकलं, कोणत्या वेळी उठली, प्रत्येक गोष्टीत त्रुटी शोधणं हेच जणू माया काकूंचं माया काकूंना आपलं कर्तव्य वाटायचं. साहिलसुद्धा हे सगळं पाहायचा, पण तो काही आई आणि बायकोच्या मधी न पडणारा. त्याचा एक तर्क होता, सगळं आपोआप ठीक होईल. पण ते होईल कुठे? एक दिवस सकाळी स्वरा स्वयंपाकघरात पोळ्या करत होती. माया काकू मागून आल्या आणि म्हणाल्या, "तुझ्याकडून काही जमणार नाही. आमचं घर सांभाळणं म्हणजे खेळ वाटतो का तुला?" स्वराच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने काहीही उत्तर दिलं नाही. तो पोळी फिरवत राहिली. स्वरा आणि सा साहिलचं नातं मात्र खूप वेगळं होतं. सासरी मिळालेला अपमान आणि अपेक्षा तिला त्रास देत होती. पण साहिलने एका मिठीत तिला सगळं विसरायला भाग पाडायचा. रात्री झोपताना तो तिचे हात हातात घेऊन म्हणायचा, "तू खूप छान आहेस स्वरा. फक्त थोडा वेळ लागेल सगळं सुरळीत होण्यासाठी. माझ्यावर विश्वास ठेव." आणि हो, स्वरा विश्वास ठेवायची, कारण ती गंभीर होती. ती कधीच कोणावर कोणाला दोष टाकत नव्हती, फक्त परिस्थिती बदलायची वाट पाहत होती. ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी काहीतरी विशेष करायची प्रयत्न करायची. माया काकूंसाठी तिला आवडत्या शेवग्याची खीर, सासऱ्यांसाठी सकाळचा आदरपूर्वक झालेला चहा आणि घरातल्या लहान मुलांसाठी मस्त गोष्टीचं ताट. पण कुठेच तिचा खरा स्वीकार होत नव्हता. एक दिवस सासऱ्यांना अचानक अस्वस्थ वाटायला लागलं, कारण कुणी नव्हतं, फक्त स्वरा होती. तिने लगेच डॉक्टरांना फोन केला. सासऱ्यांना पाण्यातून औषधं दिले आणि डॉक्टर आल्यावर त्यांची सर्व चाचण्या केल्या.
डॉक्टर म्हणाले, कृती योग्य वेळी झाली, नाहीतर हृदयविकाराचा तीव्र झटका येऊ शकला असता. मायाकाकू जरा व्यस्त झाल्या. त्यांनी पहिलं स्वराच्या डोळ्यांत पाहिलं आणि काहीही न बोलता चालत्या पावलाने आत गेल्या. स्वराने आपल्या कृतीनं मायाकाकूंना थोडं का होईना मन बदलायला लावलं होतं. सासऱ्यांचे प्राण वाचवण्याचं तिचं धाडस घरात सगळ्यांच्या चर्चेचा विषय झालं. पण तरीही मायाकाकूंच्या मनात खवखव थांबली नव्हती. त्या दिवशी सकाळी साहिल घरी आला तेव्हा त्याच्या आईने प्रथमच स्वराची स्तुती केली. "तुझ्या बायकोचं बरं केलं आज. वेळेवर डॉक्टर बोलावून वाचवलं आम्ही." हे वाक्य छोटं होतं, पण स्वरा आणि साहिलसाठी खूप मोठं पाऊल होतं. साहिलने तिला मिठी मारली आणि स्वरा खरोखरच जबरदस्त झाली. स्वराच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच थोडं समाधान दिसलं. पण तिला माहीत होतं, अजून खूप लांबचा पल्ला आहे. दिवस पुढे जात होते. स्वराचा संयम वाढत चालला होता. पण सासरचं वातावरण अजूनही सौम्य झालेलं नव्हतं. आता मायाकाकू स्वराच्या कामात चुका काढण्याऐवजी शांत राहायच्या. पण आता मनातून स्वरा स्वीकारला स्वीकारायला वेळ लागणार होता. एक दिवस घरात एक मोठं वादळ आलं. साहिलच्या कंपनीत काहीतरी गडबड झाली. त्याच्यावर आर्थिक फसवणुकीचा आरोप झाला. आणि अचानक त्याला नोकरीहून निलंबित केलं गेलं. साहिल पूर्णपणे खचला होता. त्याला वाटलं, आपलं सगळं संपलं. घरात अचानक चिंता पसरली. मायाकाकू तोंडाला पदर लावून रडत होत्या. आता काय होणार? हे दिवस बघायला नको होते. स्वरा मात्र डोळे स्वराने मात्र डोळे पुसले आणि ठामपणे साहिलसमोर उभी राहिली. "हे फक्त एक अडथळा आहे, संप नाही. तुम्ही घाबरू नका साहिल, मी आहे तुमच्यासोबत." स्वराने घर सांभाळण्याची जबाबदारी घेतली. तिच्या हाताला कला होती. सुंदर रांगोळी, हस्तकला वस्तू आणि मुख्य म्हणजे उत्तम खाद्यपदार्थ बनवण्याची कला. तिने एक छोटासा व्हॉट्सअॅप ग्रुप सुरुवात केली. स्वराच्या चविष्ट पाककृतींची ती रोज ऑर्डर घेत होती. वडापाव, पोहे, उपवासाचे पदार्थ, मिठाई. लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळायला लागला. रोज ना काही ना काही नवे ऑर्डर यायला लागले. मायाकाकू पाहत होत्या, स्वरा फक्त चुलीवर चुलीवरची बाई नाही, ती गंभीर स्त्री आहे, जी संकटाच्या काळात घर पुढे नेऊ शकते. साहिलचं मन खूप थोडं सावरलं. त्याने नव्या नोकरांसाठी प्रयत्न केला. एक पण दिवस अगदी निराश झाला. "स्वरा, मी तुझं आणि घरचं काहीही करू शकत नाही. मी अपयशी आहे." स्वराने त्यांचा हात घट्ट पकडला. "साहिल, घर फक्त कमावण्यानं नाही, तर प्रेम, आधार आणि विश्वासाने चालतं. तुम्ही अपयशी नाही, तुम्ही माझा आधार आहे." त्या रात्री स्वराने पहिल्यांदाच मायाकाकूंच्या खोलीत जाऊन एक कप चहा दिला. मायाकाकू आश्चर्याने म्हणाल्या, "का गं एवढ्या रात्री?" स्वराचं उत्तर साधं होतं, "आई, सगळे थकले आहेत आणि तुम्हीही, म्हणून वाटलं एक कप चहा सगळंच हलकं करेल." "आई" या शब्दात एवढी ममता होती की मायाकाकू काहीही बोलू शकल्या नाही. फक्त कप घेतला आणि किंचित हसल्या. पहिल्यांदाच हसल्या. एका वर्षानंतर साहिलला एक नवीन कंपनीत नोकरी लागली. त्याचा आत्मविश्वास परत आला. स्वराचा फूड बिझनेस आता मोठं झालं होतं. ती महिलांना प्रशिक्षण देत होती, वर्कशॉप घेत होती. एक दिवस घरात एक कार्यक्रम होता, सासऱ्यांचा वाढदिवस. मायाकाकू सगळ्यांसमोर म्हणाल्या, "स्वरामुळे हे घर चाललं, हे मी उघडपणे आज मान्य करते. एक गंभीर पत्नी आणि सून म्हणजे एक स्वराकडून शिकायला हवं." स्वराच्या डोळ्यांत अश्रू आले. हे आनंदाचे होते. तिचं धैर्य, समजूत आणि प्रेम अखेर जिंकलं होतं. स्वरा आता केवळ सासरची सून राहिली नव्हती, तर ती त्या घरची आधारस्तंभ बनली होती. तिचा व्यवसाय वाढत होता. साहिलच्या आयुष्यात पुन्हा उजेड आला आणि मायाकाकूंचा स्वभावही सुसह्य झाला होता. सगळं सुरळीत चाललं होतं. पण आयुष्य नेहमी सरळ रेषेत जातं असं थोडंच नसतं. एक दिवसाची गोष्ट आहे. सकाळी स्वरा किचनमध्ये नाश्ता करत होती, तेव्हा साहिल आपल्या ऑफिसच्या प्रेझेंटेशनसाठी तयारी करत होता. इतक्यात स्वराला अचानक चक्कर आली आणि ती बेशुद्ध झाली. सगळ्यांनी धावपळ केली. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. चाचण्या सुरू झाल्या. रिपोर्ट आले. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने म्हणाले, "स्वराच्या मेंदूत एक गाठ आढळली आहे. ती सौम्य आहे, पण शस्त्रक्रिया आवश्यक आहे." साहिलच्या पायाखालची जमीन सरकली. मायाकाकू डोळ्यातून हात ठेवून बसल्या. डोळ्यांवर हात ठेवून बसल्या. "स्वरा ही सून नाही गं, ही माझं हृदय आहे." आता त्या ओठांवर कुजबुजल्या होत्या. शस्त्रक्रियेचा दिवस ठरला. हॉस्पिटलमध्ये सगळे नातेवाईक जमले. साहिलच्या स्वरात साहिलने स्वराचा हात घट्ट धरला. "तू पुन्हा तशीच उठशील ना? तुझीच माझी चिंता, माझी हिंमत आहे." स्वराने थकलेल्या पण हसऱ्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाहिलं. "मी कुठे जाणार आहे? अजून आपल्या बाळाला तर पाहायचं आहे." हो. स्वरा काही आठवड्यांपूर्वी गरोदर असल्याचं समजलं होतं. पण शस्त्रक्रिया त्याहूनही अधिक महत्त्वाची होती. ऑपरेशन थिएटरबाहेर तास निघून गेले. एकही क्षण भीतीने भरलेला होता. शेवटी डॉक्टर बाहेर आले. ऑपरेशन यशस्वी झालं. पण अजूनही आयसीयूमध्ये निरीक्षणाखाली राहील काही दिवस. साहिलने देवाचं आभार मानलं. मायाकाकू थरथरल्या.
पायानं आत गेल्या. स्वराला बघून त्यांच्या डोळ तिच्या कपाळावर ओलसर हात ठेवला. माझं मूल, मला माफ कर. मी खूप चुकीचं वागले तुझ्याशी, पण तू तर देवाचं देणं आहेस. स्वरा स्वरा डोळ्यात पाणी आणून फक्त एकच वाक्य म्हणाली, आई, हे घर माझं आहे आणि तुम्ही माझं कुटुंब. काही दिव काही महिन्यानंतर स्वरा पूर्णपणे बरी झाली आणि घरात गोड बातमीही चाहूल लागली. स्वराच्या एक गोंडस मुलीला जन्म दिला. साहिलने तिला हळूच कुशीत घेतलं आणि म्हणाला, तिचं नाव आपण आशा ठेवूया, कारण तू आमच्या सगळ्यांसाठी आशा बनली आहे. माया काकू त्या लहान बाळाला हातात घेत म्हणाल्या, आता हे घर संपूर्ण झालं. एक वेळ होती जेव्हा मला वाटत होतं की ही सून घर फोडेल, पण तीच आम बाई आमचं घर उभं ठेवून गेली. कथेचा शेवट स्पर्श. स्वरा अजूनही आपल्या व्यवसायात कार्यरत होती. ती आता इतर महिलांना देखील प्रेरित करत होती. कधीच हार मानू नका, कारण स्त्री ही स्वतःमध्ये शक्ती असून तिच्या धैर्याने घर वाचतं, नातं टिकतं आणि आयुष्य जिंकता येतं. ती एक गंभीर पत्नी होती. तिच्या हातून चूलही पेटली, प्रेमही वाढलं आणि कुटुंबही उभं राहिलं. कथा समाप्त झाली. ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. भेटू अशाच एक नवीन कहाणीमध्ये. कहाणी आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.